दुंडगे येथे पिसाळलेल्या कुत्र्याचा उच्छाद, दहा जण जखमी, पाच जण गंभीर. ग्रामस्थांची एकजूट. संध्याकाळी कुत्र्याचा बंदोबस्त करून गावाला दिलासा. जखमींवर गडहिंग्लज रुग्णालयात उपचार.
चंदगड तालुक्यातील दुंडगे इथं दिवसभर पिसाळलेल्या कुत्र्यानं उच्छाद माजवल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. दुपारी दोनच्या सुमारास सुरू झालेल्या या घटनाक्रमात कुत्र्यानं सलग हल्ले चढवत गावातील दहा नागरिकांना चावा घेतला. यापैकी पाच जण गंभीर जखमी आहेत. याशिवाय बैल, गाय, पाडी आणि रेडकू अशा अनेक जनावरांनाही या कुत्र्यानं चावा घेतल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या हल्ल्यात भरमू पाटील, विमल पाटील, सरिता गवेकर, महेश वडर, पार्वती कोकितकर, रामू पाटील, निकेश कांबळे, आर्या पाटील आणि एकनाथ पाटील हे जखमी झाले. मारुती दशरथ बामणे यांच्या पाडीला तसंच राजू जाधव यांच्या रेडकालाही चावा घेतल्यानं गावात भीती आणखीनच वाढली. जखमींना तातडीनं गडहिंग्लज येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं असून कोवाड आणि नेसरी इथं रेबीज प्रतिबंधात्मक इंजेक्शन उपलब्ध असल्यानं उपचार तत्काळ सुरू करण्यात आलेत. दिवसभर भीतीचं सावट निर्माण करणारा हा कुत्रा संध्याकाळपर्यंत गावभर फिरत होता. अखेर सायंकाळी सहाच्या सुमारास ग्रामस्थांनी एकत्र येत निर्णायक पावलं उचलली. काट्यांचा मारा करून कुत्र्याला जखमी करण्यात आलं आणि अखेर त्याचा बंदोबस्त करत गावाला या भीतीतून मुक्त केलं. ग्रामस्थांच्या एकजुटीनं मोठा अनर्थ टळला असून गावात आता दिलासा पसरलाय. घटनेनंतर ग्रामस्थांनी प्रशासनावर नाराजी न दाखवता सुरक्षितता ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असा संदेश दिला. मात्र भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी भटक्या कुत्र्यांचं लसीकरण, नियमित वैद्यकीय तपासणी आणि गावात सतर्कता मोहीम राबवण्याची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कुत्रा ठार केल्यानंतर तातडीचा धोका दूर झाला असला तरी रेबीजचा धोका लक्षात घेता आरोग्य विभागानं सर्वांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. जखमी नागरिकांच्या उपचारांना गती देण्यात आली असून जनावरांवरही पशुवैद्यकीय तपासणी सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.